नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना स्वामींच्या कृपेने सुआरोग्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण अशा महत्त्वपूर्ण टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. बाळाला सहा महिने पूर्ण झाल्याच्या नंतर आपण पूरक आहार चालू करतो, तर त्या पूरक आहाराविषयी बाळाच्या काही महत्त्वाचे आठ मुद्दे आहेत, तर त्याच विषयाचा आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक चा जो मुद्दा आहे तो असा आहे की बाळाला सहा महिने पूर्ण झाल्याच्या नंतर बाळाला स्तनपान हे चालू ठेवायचेच आहे, पण बाळाच्या मागणीनुसार बाळ जसं मागेल तसं त्या जेव्हा मागेल तेव्हा स्तनपान द्यायचंच आहे आणि त्यासोबतच आपल्याला बाळाला पूरक आहार चालू करायचा आहे. नंबर दोन हा मुद्दा मैत्रिणींनो खूप महत्त्वाचा आहे, लक्षपूर्वक ऐका. आणि हो, तो मुद्दा ऐकण्या अगोदर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की जर का तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, हा व्हिडिओ जर का तुम्हाला हेल्पफुल वाटला तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि गरजूपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला पण अजिबात विसरू नका. तर चला जाणून घ्या दोन नंबरचा जो मुद्दा आहे तो कोणता आहे. तर बाळाला सहा बाळाला सहा महिने पूर्ण झाल्याच्या नंतर ते बारा महिन्यापर्यंत आपण जो काही कुठल्याही प्रकारचा बाळाला पूरक आहार देऊ तो देण्या अगोदर आपल्याला सुरुवातीला लक्षात घ्यायचे आहे, सुरुवातीला कोणत्याही प्रकारचा आहार देण्या अगोदर आपल्याला सुरुवातीला बाळाला स्तनपान करायचे आहे आणि त्यानंतर बाळाला आपल्याला पूरक आहार द्यायचा आहे. तर हा मुद्दा नक्की लक्षात ठेवा. नंबर तीन, बाळाला कमीत कमी दोन वर्षे पूर्ण होईपर्यंत बाळाला स्तनपान चालू ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कमीत कमी बाळाला दोन वर्षापर्यंत स्तनपान हे करायचेच आहे आणि हा बाळाच्या पूरक आहाराचाच एक महत्त्वपूर्ण भाग आहे, हे विसरायला नको. नंबर चार, नंबर चारचा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. तो सुद्धा जसं की आपल्याला बाळाला चहा कॉफी अजिबात द्यायची नाहीये. आपल्याला बरेच मला वाटतं कन्फर्म नाही पण बहुतेक ऐंशी ते नव्वद टक्के लोक कदाचित चूक करत असतील की बाळा बऱ्याच लोकांना माहिती नाहीये की बाळाला एक वर्षापर्यंत कुठल्याही प्रकारचा आपण साखर द्यायची नाहीये आणि बाळाला न मीठ सुद्धा आपल्याला बाळाला द्यायचं नाहीये. बाळाला एक वर्षापर्यंत जो काही पूरक आहार देऊ त्या तो आपल्याला अळणी द्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाहीये, थोडंसं सुद्धा नाही. आणि गोड पदार्थ म्हणजे साखर सुद्धा द्यायची नाहीये आपल्याला, बाळाला थंड पेय पण द्यायची नाहीये. तर आता बरेच घरातील जी काही मोठी मंडळी असतात ती सकाळी सकाळी आपल्याकडे भारतीय आपलं सकाळचं रुटीन आहे की सगळ्यांनी चहा घ्यायचा सकाळी उठला की अगोदर, मग त्यासोबत जेव्हा घरातील लहान बाळ असतं ते पण तुमच्या आजूबाजूलाच असतं, मग त्यामुळे त्यातील एखाद्या जण तरी त्यात चहामध्ये बोट बुडून बाळाच्या जिभेला लावतात, बघ किती छान आहे, किती गोड आहे ना, छान आहे ना, छान आहे ना, कसं आवडीनं पिते बघा, असं करत करत बाळाला सवय लावतात.
पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. आपल्याला जर का आपल्याला एखादा काही गोड द्यायचं म्हणलो तर आपण फळे देऊ शकतो बाळाला किंवा खजूर पण आपण बाळाला देऊ शकतो. तर पण लक्षात ठेवायचं आहे, बाळाला चहा, कॉफी, थंड पेय आणि हो एक वर्षापर्यंत मीठ द्यायचं नाही. नंबर पाच चा जो मुद्दा आहे तो बाळाला नेहमी स्वच्छ व उघड्या तोंडाच्या कपातूनच बाळाला आपल्याला जो आहार आहे तो कुठल्याही प्रकारचा द्यायचा आहे. कुठल्याही प्रकारची प्लास्टिकची बाटली किंवा एखादं झाकण झाकून असेल तर अशा प्रकारचा आपल्याला बाळाला आहार जो आहे तो द्यायचा नाही. छान एखादी वाटी घ्या, एखादी प्लेट घ्या आणि त्यामध्ये बाळाला तुम्ही व्यवस्थित चमच्याने खाऊ घाला. नंबर सहा नंबर सहाचा जो मुद्दा आहे तो पण सुद्धा खूप महत्त्वाचा आहे की बाळाला आपल्याला वेळोवेळी वारंवार तुमच्या जवळच्या आरोग्य केंद्रात किंवा अंगणवाडीमध्ये आपल्याला बाळाचं वजन करायचं आहे किंवा तुमचे प्रायव्हेट हॉस्पिटलला सुद्धा तुम्ही जाऊन करू शकता. बाळाचं आपल्याला वारंवार वजन करायचं आहे जेव्हा जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की आपण बाळाला जो आहार देत आहोत ते बाळाला योग्य प्रकारे भेटत आहे किंवा नाही, बाळाचं वजन वाढते की नाही, तर हे आपल्याला तपासणे गरजेचे आहे. बाळाला वेळोवेळी लसीकरणासाठी किंवा जीवनसत्व अ चा डोस देण्यासाठी सुद्धा, म्हणजेच आपण सुरुवातीला जो जीवनसत्व अ चा डोस जो आहे तो आपल्याला आपल्या बाळाला नऊ महिने पूर्ण झाल्याच्या नंतर देतो आपण आणि त्यानंतर आपण सहा सहा महिन्याच्या अंतराने आपल्याला बाळाला जीवनसत्वाचे अ चे डोस जे आहे ते आपण देत असतो. तर हे आपण प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याला भेटून जाईल. तर हे सुद्धा बाळाला देणे खूप गरजेचं आहे. नंबर सातचा जो मुद्दा आहे तो असा आहे की बाळ ज्यावेळेस आजारी असतो त्यावेळेस बाळाला कमी प्रमाणात आहार घेतो, पण जास्त वेळा आहार देण्याची गरज ही असते. असं नाही की बाळाचा आता दुखायले आता खायच नाही, तुम्ही थोड्या थोड्या वेळाला त्याला वेगवेगळ्या व्हरायटी किंवा वेगवेगळे अन्नपदार्थ जे आहे ते देण्या द्या, जेणेकरून त्याच्या थोड्या प्रमाणात का होईना त्याच्या शरीरामध्ये ते जातील आणि त्याचे आजारपणामुळे जी काही झीज झालेली आहे ते भरून निघण्यास आपल्याला मदत. बाळ ज्यावेळेस आजारी असतं त्यावेळेस अधिक प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात आपल्याला बाळाला पातळ पदार्थ द्यायचे आहेत, पातळ पेय द्यायचे आहेत आणि यासोबतच आपल्याला बाळाला कुठल्याही परिस्थितीमध्ये स्तनपान हे चालू ठेवायचेच आहे आणि बाळाला आवडीचे जे काही पदार्थ आहेत ते द्यायचे आहेत, ते खाण्यासाठी बाळाला प्रोत्साहन द्यायचे आहे. आठ शेवटचा मुद्दा, त्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचा आहे की बाळ ज्यावेळेस आजारपणातून रिकवर होत असतं त्यानंतर बाळाच्या शरीराची झीज पूर्ण म्हणजे बऱ्याच प्रमाणात झालेली असती, तर ती रिकवर करण्यासाठी आपल्याला बाळाला आजारपणातून रिकवर झाल्याच्या नंतर दोन आठवड्यापर्यंत, बाळ आजारपणातून बरा झाल्याच्या नंतर दोन आठवड्यापर्यंत आपल्याला बाळाला जास्त प्रमाणात आहार द्यायचा आहे आणि जास्त वेळा द्यायचा आहे. हा मुद्दा पण खूप महत्त्वाचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हो, जाता जाता तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ अजून आपल्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल मी. बाळाला कोणत्या महिन्यामध्ये किती प्रमाणात आहार द्यायचा आहे, किती वेळा द्यायचा आहे आणि कोण कोणता आहार द्यायचा आहे याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. तो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.